नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका शाळेत 4 वर्षाच्या दोन लहान मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर संतप्त पालक आणि नागरिकांनी शाळेबाहेर आंदोलन केले. तसेच बदलापूर स्टेशनवर रेल रोको आंदोलन देखील करण्यात आलं. मात्र बदलापूरमध्ये 8 ते 9 तास चाललेलं हे आंदोलन राजकीय प्रेरित असल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. स्थानिक कमी होते आणि इतर ठिकाणावरून गाडी भरून लोक आंदोलनासाठी आणण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. यासोबतच सरकारला बदनाम करण्याचा विरोधकांचा डाव असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलन करते आले होते. आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. आणि मी हेही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये CC फुटेजमध्ये आहे, सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे, सगळं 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 ते पोलीस शोधतील ना.
साहेब, कोणत्या पक्षाचे होते असं वाटतंय तुम्हाला?
पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चे बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन?
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.